Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा गुरुवार. मी माझ्या मुलीकडनं आलेली नेहमीप्रमाणे आणि आता फ्रेश झाली. फ्रेश होऊन स्वयंपाकाला लागणार आहे अजून मी. तर म्हटलं चला आता बघूया. आज सकाळी काय व्हिडिओ काढणं जमलं नाही, तर म्हटलं चला आता काढूया आपण व्हिडिओ, ब्लॉगिंग करूया. आणि हे पण मिस्टर पण आलेले आहेत आणि ते बसले त्यांचं काम करत, आणि मी आहे इथं किचनमध्ये माझं काम करते, स्वयंपाक करते. भाज्या बघा, पालेभाज्या आणलेल्या काही निवडणं नाही झालं. मेथीची भाजी आणि शेपूची भाजी, आणि ह्या दोन्ही भाज्या मिस्टरांना आवडत नाही आहेत, फक्त मला एकटीलाच आवडतात ह्या दोन्ही भाज्या. त्याच्यामुळे मग जरा दुर्लक्ष केलं. आज सकाळी केले होते, म्हणजे मेथीचे पराठे केले होते सकाळी थोडी निवडून. पराठे बिराठे खातात तसे, पण भाजी नाही खात, ॲसिडिटी होती म्हणून. चला तर आता संध्याकाळचा स्वयंपाक मी आता लावणार आहे कुकर. आणि भाजी आज आहे आता कोबी आहे, कोबीचीच भाजी करणार आहे. सारखी भाजी. आज आमच्याकडे ना गुरुवारचा बाजार असतो, भाजी बाजार असतो, पण काय मी गेलेली नाही आहे. काय बाजारात तोच भाव असतो आणि आपल्या भाजीवाल्यांकडे पण तेच भाव असतात, त्याच्यामुळे उगीच म्हटलं बघू शनिवार रविवार कसं होतं, मुलीला सुट्टी असते शनिवार रविवार, तर जाता येईल शनिवार रविवार आणता येईल भाजी, तोपर्यंत भागवायचं. आता काय उद्या एक दिवसच आहे. चला तर मी आता ही मेथीची भाजी निवडते. हे बघा विरांश आलाय आमच्या घरी. काय खातो? द्राक्षे खातोय. आणि मम्मा त्याची गेली, कुठे गेली मम्मा? भाजी आणायला गेली आहे. कुठं?
दादू.
डॅडू पण भाजी आणायला गेलाय, हो की नाही? डॅडू मम्मा भाजी आणायला गेलेत. हां, तो खातो काळी द्राक्षे.
कमत नाही.
हां माझं बाळ ग सुंदरी, इतका धडपड धडपड करतो.
अजून दे.
हां
लागतं.
लागतं ना बाळाला माझ्या?
लागतं.
द्राक्ष देऊ.
लागतं.
देते देते. एकदम नाही खायचं, हळूहळू खायचं ना. हां, विराजला काळे द्राक्ष दिले. हा, असं असं नाही करायचं नाना. थोडं थोडं तुकडे करून देऊ. कट कर कट कर कट कर कट करा कट करा कट करा कट करा कट करा.
ते द्राक्षाचे ना डाग पडतात म्हणून मग कपड्यांवर. तो कसं द्राक्ष खातं बघा विरांश. विरांशला आवडतात द्राक्षे. गरम आहे, गार आहे, गार आहे पिल्लूला.
नाही.
नाही ना, बर कोमट आहे का?
म्हणजे कोमट.
बर, गार आहे हे, गार आहे.
गारे.
आमच्या विरांशी मामा गेली भाजी आणायला आणि आजी आमची पणजी आजी जेवायला बसली. मग कुठं बसली पणजी आजी? जेवायला बसली पणजी आजी. हे बघा कोण बसले जेवायला, कोण बसले जेवायला? पणजी आजी आपली. कोण आज कोण आलतं? आज दुपारी आपल्याकडे कोण आलतं? मग आली ती. थांबा थांबा, 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं. अगं विरांशला कट करून दिले, ओके नाही? आजीने द्राक्ष कट करून दिले, आता विरांश खाऊ शकेल. नाही तर आता विरांशला कसं कट करता येत नव्हतं, मोठी मोठी द्राक्ष होती. चला, तुमचा स्वयंपाक झाला का? विचार सगळ्यांना, तुमचा स्वयंपाक झाला का? आमच्या आजीचा स्वयंपाक झालाय. <laughs> आजीचा स्वयंपाक झालाय. आमच्या मम्माने आजीला काय आणून दिलं? भाजी आणून दिली. काय दिलं तुझ्या मम्माने मला? छोलेची भाजी आणून दिली, हो की नाही? तुला काय केलं म्हणून तू? चला मम्मा, पिल्लूची मम्मा आली. ढेकर आली का तुला? मम्मा ओरडायला लागली ना द्राक्ष दिल्यामुळे. तर तू म्हणला ना मला द्राक्ष दे म्हणून, म्हणून मी दिले, हो की निशाणा? मम्मा विराजने काय आणलं बघ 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 काय आणलं, दाखव दाखव तू सगळ्यांना दाखव काय आणलं. उंट ए तिथं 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 तसं नको.
काका नाही, डॅडू आपल्या.
बाय.
बाय कर.
लाडू लाडू.
प्रतीक काका आला ना टुचूच देणार आहे आता, डॉक्टर काकाकडे घेऊन जा. चला आता विरांश गेला, मम्मा त्याची आली ती घेऊन गेली, माझी लेक घेऊन गेली. मी मेथीची भाजी करावी म्हटलं तर तिने आणलेलं आहे छोले, त्याच्यामुळे मी काय केलं, मेथीची भाजी कॅन्सल केली. मला माझ्या एकटीसाठीच करणार होते, जास्त मिरची आणि हे घालून, मिरची हात धुवावं लागेल, मिरची आणि लसूण घालून करणार होते जास्त, पण आता मी ती कॅन्सल केली. असंच चाललेलं मेथीची भाजी शेपूची भाजी काही करावी म्हटलं तर कॅन्सल होती, उद्या सकाळी करते आता शेवटी. आणि हे बघा इथं तुम्हाला दाखवते मी छोलेची भाजी कशी आणली. हे पहा, तिखट भाजी थोडी केली, ती माझ्यासाठी आणली, वेगळी रेसिपी हे करून दही घालून दह्याचं एक ग्रेव्ही करून केलेली आहे, तर ती माझ्यासाठी आणलेली आहे. आणि मी केलेली कोबीची भाजी केली आहे, टमॅटोचं वरण केलेलं आहे. हे बघा, हे बघा टमॅटोचं वरण केलं आहे.
चला आता सासूबाईंचं जेवण होत आलेलं आहे. चला आता झालेलं आहे सासूबाईंचं जेवण, मग आम्ही थोड्या वेळाने बसूया. अजून 8:15च झालेत, 10 मिनिटांनी बसूया. मित्रमैत्रिणींनो, आता आमचं जेवण झालेलं आहे. रात्रीचे वाजलेले आहेत 9. दिवस सकाळ असं बघा, असं झोपले की असं सकाळ होती आणि सकाळी दिवस उजाडले की रात्र कधी होती हे समजत नाही. कामामध्येच वेळ निघून जातो. सकाळी 9 कधी वाजते कळत नाही बघा. उठले की लगेच पटापटापटा स्वयंपाक करणं, घरचं आवरणं आणि पिल्लूकडे आमच्या विरांशकडे जाणं, हे आमचं रुटीन चालूच राहतं. सॅटर्डे फक्त सॅटर्डे संडेच त्यांना दोघांना सुट्टी असती, त्याच्यामुळे मग निवांत असतं आमचं. चला तर मग असं तुमचं पण रुटीन असंच असणार आहे. सकाळची धावपळ, कामं काही कोणाला चुकत नाहीत. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.